तर आज सध्या आम्ही रानात आलो मित्राच्या. तुम्ही पाहू शकता की मित्र आहे का नाही ह्याचं रान आहे. तरी पाहू शकता मित्रांनो केवढा लावलाय आणि इकडे डोंगर भाग आहे. तरी मित्रांनो केवढा माहिती ना डोंगर भाग मधला इतका भारी मित्रांनो खमंग लागतो. तुम्ही पाहू शकता ते केव केवढा लावलाय. तर पावसामुळे काय झालंय तुम्ही पाहू शकता की थोडंसं गवत जास्त झालंय. तर काय नाही तरी गेवडा तुम्हाला हा का मित्रांनो गेवडा किती लागलाय बघा. हा का गेवडा बघा केवढा आहे मित्रांनो गेवडा बघा केवढी शेंग एक एक बारकच झाड आहे पण गेवडा मात्र किती मित्रांनो मोठी मोठी शेंग आहे बघा शेंग. हा काही तर हा का या मित्राचा आहे गेवडा आहे. तरी खालच्या रानात पण मित्रांनो तुम्ही बघू शकता हे खालचं एक रान आहे ह्यात पण तरी पावसामुळे काय झालं खूप पाऊस इकडे पडल्यामुळे थोडंसं हे एवढा बारका राहिला हे बघू शकता का इकडे. आणि खूप थोडंसं गवत जास्त वाढलंय. तर तोडायचं चालू आहे आता सध्या गेवडा. हा का इकडे डोंगर आहे किती सुंदर दिसतंय बघा ह्या साईडला. हा का ह्या साईडला तोडतात. हा का तोडायचं चाललंय गेवड तोडायचं चाललंय. हा का तोडायचं चाललाय गेवडा मित्रांनो. ही बघा हा इथं किती आलाय असा मित्रांनो दाट आला असता ना पण पावसामुळे थोडंसं आणि थोडंसं वाटतंय मित्रांनो. पाहू शकता शेंगा थोडंसं मित्रांनो पेरता नाही का नाही बी तिचं बी आहे ना तर ती थोडंसं पेरताना मित्रांनो जास्त पडलं नाही त्यामुळे इकडे इथं जास्त पडलं इथे जास्त ते झालं. हा इकडं तोडायला चालू आहे हे पाहू शकता का. हा का तोडायला चालू आहे इकडं. इथं एक मित्रांनो निम पोतं भरले बघा इथं. हा का निम पोतं भरले हे बघा मित्रांनो. सीताफळ आपण बघतोय आता सध्या. हे पाहू शकता सीताफळ खूप लागले सीताफळ बघा इकडे वरती पण. हा का वर बघा शकता दिसतंय का ही बघा.
देवाळ्या खाली
हा इथं सीताफळ किती लागले बघा हा मित्रांनो. त्याच्यामध्ये दिसणार नाही तुम्हाला तर दाखवतो परत. हा सीताफळ तुम्हाला दिसली असते सीताफळ त्या साईडला आणि वरती पण आहे कुठे कुठं ठीक आहे इथं पण सीताफळ हे का इथं सीताफळ आहेत वरती पण किती सीताफळ आहेत बघा.
बघित आहे बघित आहे बघ.
हा का पण ते काय विषय झालाय म्हटलं पिकलेले गावन पण आहेत वर पण खाली नाही सीताफळ पिकलेले मित्रांनो. तर हे बघा ह्या साईडला खाली गेलो असतो पण वरनं काय आपल्याला हे नाही. वरती पण सीताफळ आहेत पण पिकले नाहीत. तर बघा मित्रांनो ही आहेत ना सीताफळ तर एवढ्या पंधरा दिवसात तर मित्रांनो पिक पिकत्यान काय काय पिकल्यात तुम्ही बघा इकडे तुम्हाला दाखवतो. हा का तिकडे बघा का हे पिकलेलं खाल्लंय पक्ष्यांनी म्हणजे पिकल्या तर वरतीच पण वरती काय कसं आहे आपल्याला जायला येत नाही. तुम्ही बघू शकता का इथं हा इथं सीताफळ आहेत पण वरती कसं आहे वरती जायला येत नाही मित्रांनो जायला नाही.
हा का सीताफळ बघा, हा हा का सीताफळ लाल झालेत मित्रांनो, लाल पडलेत. हा का हा का सीताफळ हा किती बघा खाली, म्हणजे खाली पण इतकं लागलं सीताफळ, त्याला मापच नाही. तर खूप सीताफळ आहेत मित्रांनो. हा ह्या साईडला बघा, हा का इथं पिकलेलं एक पडलंय. हा का मग खालनं दाखवतो, खाली जातो रे. खाली पण खूप आहे सीताफळ, पण कसं आहे पिकलेलीच नाहीत. हा का हे पिकलेलंच नाहीत. आणि खाली कसं आहे बघा मित्रांनो, हा ह्या साईडला इथनं पाणी येतं मित्रांनो, पाणी येत येते. वरनी बघू आपण तर ह्या खालनं जाऊ ह्या साईडली तोच काट आहेत. हा का इथं डोळे किती पडलेत बघा सीताफळाला, तुम्हाला दाखवतो. ही सीताफळा डोळे किती पडलेत बघा, तर उन्हामुळे तुम्हाला दिसत नसेल बघा. हा का डोळे कसं पडलेत बघा, आतनं डोळे पडलेत, पण पिकलेलं मात्र मग एक पण गावा नाही, पिकलेलेच नाही सीताफळ. काय काय पिकलेले आहेत पण वरनं काय आपल्याला इथनं दिसत नाही. त्या साईड इकडे काट आहेत त्यामुळे जायलाही नाही. ह्या साईडने डोळे बिळे पडल्यात पण पिकलेले नाहीत. तर नेक्स्ट टाइम आलो का नाही आपण एक चांगला ब्लॉग आपला पण येईल मित्रांनो. त्या साईडने दाखवतो. हा इकडून हा खालनं इथनं पाणी जायला, वरचं डोंगराचं पाणी का नाही, वरचं डोंगराचं पाणी खाली यायला इथनं डायरेक्ट खालनं मित्रांनो, खाली डोंगर आहे वर चांगला, त्या खाली डोंगराचं जातं पाणी. हा इकडं म्हणजे आलतं इथं पिकलेली होती सीताफळ. हा कोणी कोणतरी आलतं. हा का हा काही सीताफळ तोडल्यात, म्हणजे कोणतरी आलतं आणि पिकली पिकलेली सीताफळ वाटतंय नेल्यात. तेव्हा आता सध्या पिकलेलं नाही सीताफळ, गावलं नाही एक पण. पण नेक्स्ट टाइम मित्रांनो आपण बघू सीताफळ पिकलेले बघू आपण. झाडावर पण चढलो आता ह्या साईडने, आत आलोय म्हणल्यावर झाडावर म्हणलं चढावा, पण नाही पिकेच नाही सीताफळ. सीताफळ मित्रांनो एक सीताफळ गावलं फायनली. इतका आपण हुडकून हुडकून फायनली एक सीताफळ गावले. आपण काढूच, आपण काय लगेच काढू, आपल्याला काही दाव. हा मग दाखवतो सीताफळ. हा का अरे एकच गावलं आता सध्या. हा का सीताफळ फायनली मित्रांनो गावलं. हा का पिकलेलं, ही बघा पिकलेलं काढू एक मिनिट. हा एक गावलंय. हा कसलं मांद ह्याला का, कसलं सीताफळ खतरनाक गावलं सीताफळ.
घालायला घालायला लागेल त्याला.
डोळं पडले जास्त बरं का. एक गावले पिकलेलं फक्त. अरे नेलंय कोणी तर काढून आता. तर खाली उतरो. सीताफळ गावलं एक चांगलं मस्त पैकी आपल्याला पिकलेलं. फायनली इतकं हुडकून मिळ आपल्याला सीताफळ फायनली गावलं. की बघा पोरे बिर आलेत आता सध्या. चला जाऊ खाली आता. उतरले खाली एक गावलं बस. पुढच्या वेळेस बघू आल्या चांगलं गावून मोठं लट. की बघा हा एक गावलं पक्ष्याने खाल्ले होई तवा.
पक्षाने खाल्लेलं आणलंय.
बघ सीताफळ.
रोडला दिसलं. ओकेच. थोडं दे आम्हाला, थोडं थोडं दे आम्हाला.
हे बघा हा का सीताफळ बघा किती. इकडे लय सीताफळ आहेत, मोठी मोठी सीताफळ आहेत पार डोंगर भागात. इकडे बघा, इकडे त्या साईडने बघा किती आहेत सीताफळ. कसं वाटतं सीताफळ काढून होय?
लय भारी वाटते, लय भारी.
हा हे तिघे जण आलेत आणि आम्ही तिघे जण आलोय. लय गोड आहे मित्रांनो, लय इतकं गोड आहे ना, साखरचं इतकं गोड आहे मित्रांनो.
एवढं
कसं वाटतंय खाऊन?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
हा तर हे बघा चालल्यात आता घरी पिकल्यावर पण ही गोड लागणार आहेत. हा मित्रांनो या खायला. खाली आहे बारका पिकलेलं.
हा एक आण, दोन आण.
अय पिशवी घेऊन ये.
दोन आण भाऊ.
अयो कसलं पिकलंय का.
आम्हाला आणखी.
बघा मित्रांनो कसं काय पिकलेलं गावले फायनल.
ए पाड गावलाय पाड.
कोणाला काय म्हणत
नाही कोण काय म्हणजे आपले तर रान आहे तिकडे सगळी. असू द्या. गाडी तिकडे लागली.
बघा मित्रांनो एक गावले आणि एक वर खाली आणि काही बरं का. थांब खाली पिकलेले आणि होय थांब खाली आहे पिकलेलं.
मला दे जाऊ बाई. हा हा तो पलीकडे पलीकडे पिकलेले तो.
थांब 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 मला इथं पाट्या फक्त बघू दे, नाही तर माझ्या बरोबर बार पाडतील.
इचू काटा बघा एक. तिथे बोर लय पिकलेली तार. हो हो का थांबला नाही? ही सोन्या येड माहित नाही.
हे पिकलेत ना, थांब आई गं, ही न्यू.
अरे डोळं पडलेलं घ्या पिशवी तुम्ही माझा आहे का?
हम्म.
तिकडे पण सीताफळ आहे तो.
हा का मित्रांनो ही बघा सीताफळ पिकलेलं गावले कसं.
वाढलंय तिकडे.
क्वालिटी क्वांटिटी एकच नंबर आहे. आणि मित्रांनो डोंगर भागात ही झाड आहेत, इतकी झाड आहेत ना आणि इतकं गोड आहे नाही झा मित्रांनो सीताफळ.
ओके स्वप्न इथं वर पण पिकलेलं आहे की. स्वप्न हो किती पिकलेलं आहे वर.
आपल्या इथे असं शिक्का होणारच नाही, इतकं गोड आहे. बारकी झाड इतकं मोठी पण नाही तरी इतके लागले सीताफळ याला बघा किती. आणि आता खाऊन बघू आपण, तुम्हाला मागाशी दाखवलं खाऊन, पण परत दुसरं एकही कसं लागतं बघ पहिलं.
खाली ग्राउंडचं तेज बीज कवा टाकायचे?
एक नंबर आहे, एक नंबर.
संध्या मला
इतकं गोड दिसतंय नाही तर इतकं गोड आहे नाही. तिसाई पण कसं दिसतंय बघा.
एक नंबर मित्रांनो. हे बघा हा, किती बघा इकडं या साईडने तर बारकी लागले, पण उ- आत आहेत का नाही खाली लय मा- मित्रांनो आहेत ना. हे बघा, लाल लाल झालेले आहेत, डोळे पडलेले आहेत खाली. नेक्स्ट मित्रांनो ब्लॉग आहे ना आपला, नक्कीच चांगला खतरनाक.
गाडी आली, गाडी.
व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मात्र विसरू नका. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर जय महाराष्ट्र, जय शिवराय. चला.